अधिकारी बोलतो, कोर्टातून बोलतो अशा पद्धतीचे कॉल येतात. तसेच आपल्याला ओ टी पी, पासवर्ड मागितलं जातं, इमोशनल ब्लॅकमेल केलं जातं. अशा पद्धतीने अनेकांची फसवणूक होत आहे. याबाबत डिजिटल मीडियाच्या माध्यमातून प्रबोधन होणं गरजेचं आहे. मीडियाच्या माध्यमातून जे काही आपण व्हायरल करतो ते समाजाला उपयोगी आहे की निरुपयोगी आहे की उपद्रवी आहे याचा विचार करून व्हायरल केलं पाहिजे आणि यासाठी पोलीस अधिकाऱ्यांचा सल्ला घ्यावा असं मत कोल्हापूर परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या डिजिटल मीडियाचे मिरजेतील राज्यस्तरीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राच्या कार्यक्रमात ते बोलत होते. मिरजेतील संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट येथे पार पडल्या आणि सुनील फुलारी पुढे म्हणाले की डिजिटल मीडियाला स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्य उपभोगताना त्याचा वापर सगळ्यांसाठी चांगला होईल की स्वतःसाठी होईल याचा व्यक्तिगत सगळ्यांनी विचार केला पाहिजे. तसेच त्यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना याची माहिती द्यावी. गुन्हेगारी स्वरूपाच्या कृत्याला आळा घालण्यासाठी डिजिटल मीडियाची महत्त्वाची भूमिका आहे. समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्यासाठी डिजिटल मीडियाचा हात मिळत आहे, यापुढेही मिळत राहील. कोल्हापूर परिक्षेत्रामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका ही अतिशय शांततेत पार पडल्या, परंतु कुठेही हिंसाचाराच्या घटना घडलेल्या नाहीत. पोलीस प्रशासन अनेक विभाग काम करते. साठ हजार लोकांना प्रतिबंधात्मक कारवाईच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. जवळपास तीस हजार पोलीस फोर्स निवडणुकीमुळे काम करत होते. कर्नाटकातून पंधरा हजार होमगार्ड आणावे लागले. यासाठी अडीचशे बसेस पाठवाव्या लागल्या. कन्नड भाषा आणि मराठी भाषांचा ताळमेळ घालण्यात आला. ऑडिओ व्हिडिओ मेसेज कन्नड आणि मराठीमध्ये पाठवून समतोल राखावा लागला. कोल्हापूर जिल्हा हा महाराष्ट्रात मतदानामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. त्यानंतर सातारा, SANGLI जिल्ह्याचा नंबर येतो. या प्रक्रियेमध्ये डिजिटल मीडियाची चांगली साथ मिळाल्याचं त्यांनी सांगितलं.
डिजिटल आणि सायबरबाबत मी एवढंच सांगेल की महाराष्ट्र शासनाचे खूप प्रयत्न चालू आहेत सध्या. आत्ताच नुकतं मागच्या आठवड्यात महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र सायबर गुन्हे नियंत्रण महामंडळ गठीत केलेलं आहे. हे नवीन एक सुरुवात आहे महाराष्ट्र शासनाची. त्याचा एक जी आर ई पब्लिश झालेला आहे. आणि महाराष्ट्र सायबर गुन्हे सुरक्षा महामंडळ स्थापन करण्यामागे भूमिका हीच आहे महाराष्ट्र शासनाची की समाजाला, विद्यापीठांना, कॉलेजला, प्रोफेशनल्सला एक प्रोफेशनल मदत शासनाकडून सायबर गुन्ह्यांच्या बाबतीत मिळाली पाहिजे. कारण आता तुम्ही बघाल तर जवळपास एकशे वीस कोटी मोबाईल धारक आहे भारतामध्ये. आपली लोकसंख्या जी ऑलमोस्ट आपण हंड्रेड पर्सेंट मोबाईल वापराकडे गेलेलो आहोत. ऐंशी कोटीच्या वर इंटरनेट किंवा डिजिटल डेटा वापरणारे त्याच्यात कस्टमर्स आहेत. जवळपास साठ कोटी सोशल मीडिया युजर्स आहेत. त्यामुळे ही प्रचंड शक्ती आहे आपण विचार कराल. आणि त्याच्यानंतर डिजिटल व्यवहार जे होत आहेत ते जवळपास मागच्या दहा वर्षात नव्वद पटीने वाढलेले आहेत.
यू पी आयद्वारे पेमेंट आहे, जे ट्रान्झॅक्शन आहेत ते जवळपास दीडशे पटीने मागच्या दहा वर्षात वाढलेले आहेत. म्हणजे कित्येक हजारो कोटी, म्हणजे व्यवहारात सांगायचं तर वीस वीस एक हजार डिजिटल ऑनलाईन पेमेंटचे व्यवहार यू पी आयमार्फत झाले. त्याच्यात मूल्य तर कित्येक कोटीमध्ये, लाखाच्या कोटींमध्ये आहे जे डिजिटल ऑनलाईन पेमेंट्स होत आहेत. हे जशा घटना घडत आहेत तसे सायबर गुन्हेही घडत आहेत, ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे घडत आहेत. आणि आपण आता बघत असाल तर म्हणजे हनी ट्रॅप आहेत, सेक्स्टॉर्शन आहेत, डिजिटल अरेस्ट आहेत, हे नवनवीन प्रकाराचे गुन्हे घडत आहेत आणि सायबर गुन्हे करणारे लोक हुशार असतात. त्यासाठी एक अजून दुसरी कंपनी शासनाने तयार केलेली आहे, मार्वल नावाची. आता ए आय आणि डीपफेकचा जमाना आहे. Deepfake, A I, A I, artificial intelligence, chatbot, chat G P T, तर याच्यातही महाराष्ट्र शासन प्रयत्न करत आहे पोलिसांना ट्रेनिंग देण्याचा. मी आता ए आयचं नुकतंच परवा सिम्बायोसिस विद्यापीठाच्या मदतीने पोलिसांसाठी एक परवा कार्यशाळा घेतली दिवसभराची, की ए आय काय आहे, डीपफेक काय आहे, ए आयमार्फत कसे गुन्हे होतात, पोलिसांनी काय करायला पाहिजे. कारण हे गुन्हेगार जे आहेत, सायबर गुन्हे करतात, हे उच्च शिक्षित असतात आणि त्यांना तंत्रज्ञानाची, सॉफ्टवेअर, हार्डवेअरची चांगली माहिती असते. तर याच्यासाठी आम्ही आमच्या पोलीस दलाला प्रशिक्षित करत आहोत की निदान याच्यातले टेक्नॉलॉजी जाणून घेऊन गुन्हेगारांना शोधता येईल. त्याच्यानंतर कार्यालयांमध्ये ए आयचा आणि सॉफ्टवेअरचा वापर चांगल्या प्रकारे होईल. ई ऑफिस नावाची आमची यंत्रणा आहे, ज्याच्यात आता आम्ही हार्ड कॉपीज पत्रव्यवहाराच्या फाईलच्या संपुष्टात आणून आमचा पत्रव्यवहार जो आहे मुंबईशी डी जी ऑफिस आणि गव्हर्नमेंटची कंप्लीट ऑनलाईन होतो. आता हार्ड कॉपीज आता जात नाहीत पहिल्यासारख्या. आता पुढचा प्रयत्न आहे की इकडे S P office, I G office हे आता ई ऑफिस झालेलं आहे. कॉपीज आणि पत्र हार्ड कॉपी जाणार नाही. त्याच्यानंतर पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनमध्ये तर C C T N S प्रणाली आलेली आहे. तुम्ही जात असाल तर तिथे आता एफ I R G हाताने लिहिल्या जायची ती सगळी ऑनलाईन आहे. त्याच्यानंतर पुढची स्टेज येत आहे, C C T N S two येत आहे आता, जे टेक्नॉलॉजी अद्ययावत करून, कारण C C T N S जे आलं दहा वर्षापूर्वी आलं होतं. C C T N S टूमध्ये आणखी फास्ट स्पीड राहणार आहे. त्याच्यानंतर बरेच पोर्टल आणि विंडोज उपलब्ध राहतील जनतेसाठी. ई एफ I आरची तरतूद आलेली आहे आता. नंतर झिरो एफ I आरसुद्धा आहे, म्हणजे जिथे हद्दीचा प्रश्न येतो, कुठे तक्रारदाराला जावं वाटत नाही इतक्या दूर, तर तुम्ही आपल्या इथूनही तक्रार देऊ शकता जिथून कुठून आहे. झिरो एफ I R आणि ई एफ I R ती रेग्युलर एफ I आरमध्ये कन्वर्ट केला जाईल. अशा सगळ्या तरतुदी आता शासन करत आहे. ए आयचा वापरही आम्ही करत आहोत. तुमच्या माहितीसाठी आमच्या रेंजमध्ये म्हणजे पाच जिल्ह्यांमध्ये सायबर गुन्हे आणि इकॉनॉमिक ऑफेन्सेस ह्या आता हातात हात घालूनच चालतात, कारण बहुतेक व्यवहार ऑनलाईन होत आहेत. तर ही फसवणूक शेअर्सची, नोकऱ्यांची, डिव्हिडंडची, नंतर आपल्याला गुंतवणुकीची, ऑनलाईन काही खरेदी केल्यावर फसवणूक, हे सगळ्या गोष्टी एकत्र जात आहेत आता. तर ह्या गुन्ह्यांमध्ये जवळपास एक पोर्टल आहे N C C R P म्हणून केंद्र शासनाचं, तिथे ऑनलाईन रजिस्टर होतात. जवळपास रेंजमध्ये अठरा एक हजार ते अर्ज आणि तक्रारी आलेल्या आहेत आणि त्याचं निराकरण सतत चालू असतं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.